आम्ही आज मांडणी या गावामध्ये मनोज अंबादास तत्तापूर यांच्या घरी आलो आहोत. हा युवक आपण या ठिकाणी पाहतोय, हा अत्यंत हुशार आणि ज्याच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या कला आहेत असा हा युवक आहे. आणि याला थोडंसं निसर्गानं चा त्याच्यावर कोप झाला असं म्हणता येईल. लहानपणापासून, वयाच्या तिसऱ्या वर्षापासून त्याला एक व्याधी आहे ज्याच्यामध्ये त्याला ऐकायला येत नाही आणि त्याला डोळ्यांनी दिसत नाही. आणि त्याच्यामध्ये मग डॉक्टरांनी एक ट्रीटमेंट त्याला काही वर्षापूर्वी केली होती, ज्याच्यामध्ये त्याला या ठिकाणी आपण बघू शकता, इथे एक मध्ये मशीन बसवलेली आहे आणि वरती एक त्याचं एक किट दिसते आपल्याला.
थोडं असं करून
हे त्याची टेक्निकल माहिती आपल्याला इतकी नाही, मात्र आपण बघू शकता की इथं किट आहे आणि मध्ये एक त्याला सपोर्ट किट दिलेला आहे, ज्याच्या माध्यमातून त्याला ऐकायला येतं थोडंफार. आणि हे काही वर्षापूर्वी बसवलं आहे आणि आता ते थोडंसं चांगल्या अवस्थेत नाही आणि त्याला बदलण्याची गरज आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. साधारण 3,65,000 त्याचा खर्च आहे. त्यापैकी 2 लाख जी रक्कम आहे ती व्यवस्था झाली आहे, 1.5 लाख मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून आणि इतर 50,000ची व्यवस्था. आणि परत काल आमचे रवी कछवे यांनी जे आव्हान केलं त्याच्यामध्ये एक 50 एक हजाराची, 51 हजाराची त्या ठिकाणी निधी उभारला आहे. म्हणजे साधारण 1.25 लाखाची आत्ता आवश्यकता आहे. तर आम्ही शिवा संघटना लातूर जिल्हा म्हणून आणि सकल लिंगायत बांधव आणि सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपण काही ना काही यथाशक्ती या बालकाला मदत करावी असं यावेळी आवाहन करतो. या आव्हानासाठी आमच्यासोबत शिवा संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष दत्ताभाऊ खंकरे सर, आमचे राजूरचे मित्र धीरजजी शेटकार या ठिकाणी आहेत, आमचे उमाकांत पाटील साहेब आहेत. यानंतर मी थोडंसं विनंती करतो की दत्ताभाऊंनी थोडं आव्हान करावं.
या मशीन संदर्भात टेक्निकल माहिती प्राध्यापक धीरज शेटकर सर देतील.